मित्रांनो, गुड आफ्टरनून. आत्ता वाजले तर काय मोबाईल आहे कट झाले माहितीच नाही पडलं बघा. एवढं उशीर किती ग, एक मिनिट तरी मी बोलतच होते बघा. तर हे चौक आहे आणि ह्या चौकात ना आम्ही वळतोय, खडकीला चाललोय. म्हणजे ते काय झालं ऍक्च्युली सांगू का, मोबाईलचं कवर पण बघूया, कवर लय बिघडले. ते कवरला धक्का लागले ना मोबाईल ना आपोआप बंद पडायला लागले. आणि हे कवर म्हणजे भरपूर दिवस टिकले आता. चला आता मी इथं बंद पडण्यापेक्षा ना मी स्वतः तिकडच बोलू आपण. बघा खडकीचा मैदान मस्त आहे ना, हिरवागार झालाय पावसामुळं, छान झाले. तिथं पोरं खेळतात बर का. आणि हे खडकीचे जुने जुने घर पण दिसतील हा तुम्हाला. बघा जुने जुने घर. आणि इकडून बघा गाय पण चालली. तिरकोणी गार्डन पुढेच आहे ना. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला मी खडकीचं त्रिकोणी गार्डन पण दाखवते बर का. हे नाही बर का, नाही तर तुम्हाला हे वाटायचं पुढे पुढे. आणि ॲमेशन फॅक्टरीला वगैरे इकडून जातात आतमध्ये. ॲमेशन फॅक्टरी आहे. आणि हो का हे त्रिकोणी गार्डन आहे खडकीचा, म्हणजे नेहरू उद्यान म्हणतात, तर आम्ही त्रिकोणी गार्डन म्हणतो, कारण हे त्रिकोणीच गार्डन आहे. आपण लय वेळा यायचो आहे का नाही, पहिल्यांदा यायचो, आता नाही येत. मग झोपलेले आहे, तिला नख लागलेले आहे इथं. बघा इथं 2 दिवस झालेले त्रास होतोय. मा झोपलेले आहे, झोपू द्या म्हणायचं आता काय. चला फायनली आम्ही आलोय आता खडकीमध्ये, उतरतोय. चालत चालत चाललोय. पावसाळ्यात कुठे जायचं यायचं म्हणलं ना लईच घाम वाटतं बाई मला तर.
सगळं वल्ल वल्ल.
नको नको वाटतंय. तरी यायला लागलो आपलं. काय करायचं, पाऊस पण थांबतच नाही. म्हणलं होतं आज तर पाऊस नशीब पण असं तरी थांबलंय. काय हो. चला इकडं पोलिसाला येत लोक आहेत, म्हणजे अतिक्रमणची गाडी ग, अतिक्रमणची गाडी आली म्हणून एवढं मोकळं मोकळं, नाही तर कुठं जायचं बाळा? चल तिकडून जाऊ. साडी बघू. चला तर मित्रांनो, पहिली मला ना एक काय करते, प्लेन साडी बघते.
हे बघा, लोक तोंड बघतात बाई. बघा, मोबाईल घेऊन चालतोय आपण. खाली बघून चाले, लय घाण वाटते बाई मला तर. हो का? हो का? म्हणजे बघा, डोळ्यात ना पाणी यायला लागलं. पाय पड. ए देतो इकडे बघ, साडी बघ. दर्गाचं पाय पडायचं का तुम्हाला पण? पडा पाया. ओके, चला आता इथं जाते मी प्लेन साडी बघायला. अंगठी बघा कितीला हो? कितीला?
हे 50 रुपयाला, हे 20, हे 30.
हो का?
आणि
बघा अंगठी.
ह्या कमी करून घेते.
रेडीमेड और बहुत से इसी में से सिलाते हैं, बॉर्डर वगैरह लगा के.
साडी बघा.
साड़ी पूरा प्लेन आएगा, 6.25 मीटर साड़ी है.
6.25 मीटर का?
हाँ, बड़ा साड़ी.
हा, तर तुझे कलर कोणते घेऊ?
प्लेन घेते का?
हा, लाल नको, पिवळा बाई.
तुझ्याकडं कोणते कलर नाही ते घे.
पिवळा कलर दाखवा भैया.
तुझा फ्रॉक कसं आवडतंय?
हे नाही पिवळा.
एक मिनट
बाहेर बघा साड्या. माझा फ्रॉक कसं आवडत?
कोणता कलर घेऊ? कोणता कलर घेऊ?
तुला कोणता आवडते?
हा कलर घेऊ का? हा कलर का डिझाईन मध्येच घेऊ?
डिझाईन मध्येच घे छान.
है ना? चल, यांच्या इथं बघू ना.
ते प्लेन पण दुसरे असतात, चमकीचे प्लेन असतात.
देख लो, इधर 350 वाला, उधर 450.
कोणचा?
ये 350 में, उधर 450.
किती? 350 ना?
350.
बघा, हे 350.
300 अलग होती है.
350.
350.
ये रेट लगा हुआ ही है, इधर भी है, उधर आगे भी है, सब अलग अलग रेट का है.
हाँ.
कम नहीं होगा क्या?
अरे पहले कम में बेच रहे अपन, सेल में, होलसेल. 550.
इसमें कुछ कम नहीं क्या भैया?
नहीं
ही बघा, फेमस झालेली साडी एवढी.
550 रुपयाला.
बाहेर पण लावली ती.
अरे दिदू,
हा, आली.
बघा, हे 550 रुपये.
असला बरं.
दे दो,
नाही.
ले लो.
छान साड्या नवीन नवीन आल्या.
ये भैया, 300 रुपये तर साडीच आहे का? रोज डेली यूज करने के लिए.
ना, सबसे आगे वही तो है, सबसे पहले.
200 वाले आहेत, हे काय 300 वाले.
काय?
हे 200 वाले अशा साड्या जुने झालेले आणि 300 हे ड्रेस आहेत हे.
ड्रेस आहे का?
हा, शिवायचे असं ते शिवून घालायचे काय शिवून घालायचे.
भैया ये. हो भैया.
आपल्या इथे.
आणि त्याच्या मागं बघा तर ही वडणे बघते मम्मी.
आहे का मोठं ते? दाखव बरं ती आणि हे लावून बघते मी.
धरू का?
नाही, राहू दे.
छोटी आहे.
छोटी आहे ना जरा. हा, तेच मला असं वाटलं. ही ओढणी आणि ही ओढणी
छोटी आहे. नाही नाही, काय तरी पण छोटीच आहे.
तरी पण छोटीच आहे.
तिथून गेले.
हा, तरी थोडी छोटी आहे, थोडी छोटी आहे.
गडी पण एक इंचाचा फरक लागतो.
हा, मग असं आहेच ना. नाही कसं एक एक इंचाचे पैसे.
पण लगेच घाण
अयो.
सावकाश सावकाश.
हे इथं काय तुमच्या इथं आता लईच त्रास व्हायला लागलाय रोज वापरायला. दाखव बाळा.
घाण होईल पण.
साईज वगैरे सगळं बरोबर आहे, काहीच प्रॉब्लेम.
200 रुपयाला ना?
हो,
200 रुपयाला बघा. बरं घे.
त्यामध्ये कलर अजून येतो.
आणि हा एक कलर घेतला ना आपण. ठीक आहे, चालतंय.
हा वाला ना,
थांब, या नको, पांढरं घाण होईल.
दुसरा कलर घे, तुला जे आवडतो ते घे बा.
राहू दे की, राहू दे. सोमवारचं घालता येईल. एवढं घाण होईल म्हणल्यावर असं कसं व्हायचं?
हा, श्रावण सोमवार.
ड्रेस बघती मम्मी. ही फुलांची
क्वालिटी पण छान आहे.
कितीला आहे इथं? 400 रुपयाला एक ड्रेस आहे. हे कलर छान आहे पण.
नाही, मला ना हाच पाहिजे होता. याच्यामध्ये कलर वेगळा पाहिजे. सफेदवाला दाखवा.
एक्सेल मॅडम, कलर सगळे.
पण माझ्या साईजचे नाही आहे.
एक हा डबल एक्सेल तो एकच राहिला, बाकी सगळे एल एक्सेल.
बरं ठीक आहे, चला जाऊ द्या, मी येते पुढच्या वेळेस.
हा कलर घेऊन टाका, छान दिसतो, खरंच छान.
अहो.
एक तास झालंय मम्मी साडीच बघती. त्या दुकानातून गेलं साडीची, तिथं पण नाही आवडली. आता हिथं हिथं पण नाही आवडलं. नुसतं ह्या दुकानात जायचं, त्या दुकानात जायचं, नुसतं फिरवायचे कामं करते. म्हणे मम्मीला माहिती नाही मी व्हिडिओ काढते. परत आता ह्याच लाईनीत आलो आम्ही. सारखं इकडच्या इकडंच गोल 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 चक्रा मारायचं नुसतं. नुसतं इथं जायचं, तिथं जायचं.
आता परत ह्याच रोडने जाय. इथं दर्गा लय घाण आहे. आता परत पाऊस येऊन गेलता. बारीक बारीक येतोय पण अख्खं वर वर रोड करून टाकतो. कानातले बघितली. आता ड्रेस बघते मम्मी.
काला ये डबल एक्सेल है, याच्यापेक्षा अजून मोठा पाहिजे तर मोठा.
ही मम्मी काढते. आत्ता खोलून दाखवलं. अशी साडी.
खोल मत देना गाड़ी
नाही.
कोणती
ही पण साडी छान.
ये खोल के दिखाई नहीं क्या? पीला कलर
दिखा देंगे फिर तुम नाराज होगे तो नहीं दिखाया.
दिखाओ. क्यों? हाँ, नहीं तो दिखाते नहीं.
पहनेंगे सब लोग तारीफ करेंगे, ऐसे थोड़ी है.
ये ब्लाउज है.
ब्लाऊज कडक आहे ब्लाऊज.
हाँ, ब्लाउज कडक है.
इसका नहीं भी सिलाया तुमने, कोई भी ब्लाउज मैचिंग हो जाता है.
नहीं है मेरे पास, ये कलर का है ब्लाउज.
बस फिर इसको नहीं सिलाने का.
कडक आहे.
ड्रेस मटेरियल है का? ड्रेस ये भी 350, दो साड़ी. ये भी पीला और ये भी पीला नहीं ना हो जाएगा.
नहीं नहीं, अलग अलग.
दाखव का दीदी.
ग्रीन है.
हो का, फायनली दोन साड्या घेतल्या मी. हो का, ही एक साडी आहे पिवळं, सिंपल आहे, 350 रुपयाला.
काय
हा.
कितने
देखो ना तुम.
कसली बोलते.
हिरवा कलर आहे. नाही तर चालू आहे गप्पा मारणं. ही पण 350 रुपयाला.
एक पॅक कर दो.
चांगलं आहे का बघा, कमेंट मध्ये सांगा मला.
हे दोन्ही साडी.
ते दोन्ही साड्या चमकीचा घेतलाय बघा मी हा.
तर
आणि हा पण कलर दाखव. हा कलर बघा, नाही आवडला.
हे कलर नाही छान.
आणि हा कलर पण नाही आवडला.
तो पण आहे कलर.
हा, तो पण नाही आवडला. हा कलर चांगला वाटतो जरा चमकीचा.
चमकी.
हा नवीन कलर आहे. शर्ट पॅन्ट साठी ह्यांना रिक्षावर
सर म्हणजे असं असं पण घालू शकते आणि रिक्षा दोन्हीकडे चालेल.
शर्ट पॅन्ट बरं का. तर बघा तर मित्रांनो, फायनली आम्ही बघा एवढा पसारा थांबा एकावर एक एकावर एक, कारण हे आमचं हे फाटलेलं आहे ना, तर तिथनंच पार्सल व्हायचं म्हणून म्हणलं तर ठेवलं. एकावर एक एकावर एक चार सात आठ पिशव्या जमा झाल्यात. तर फायनली आम्ही यायला लागलो. चला आता तुम्हाला होळकर ब्रिजचा जुना पूल दाखवते मी. ए ए बसवाला दलिंद्रिया आहे का, बघितलं का किती कसलं दाबत होतं आपल्याला दलिंदर. एवढी का त्याला घाई लागली का? आता पण कसलं पळतंय, कसला फास्ट गेला बघा. त्या टेम्पोच्या पांढऱ्या टेम्पोच्या पण पुढं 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 गेला बघा, वळाला बघा आता. मित्रांनो तुम्हाला जुना पूल दाखवते मी. जुना पूलचं इथनं यायला लागले.
पाया परा.
मंदिर.
हा तर मसोबाचा पाया पण पडायला लावते लांबनच, पाणी वगैरे दाखवते. हो का?
पाणी लय आलंय.
हा पाय पडा, हा पाय पडा.
कुत्रे आहेत आतमध्ये.
मसोबाच्या नावाने चांग भलं. हो का पाणी बघा कसलं पाणी आले बघा.
तिकडचं पण दाखव.
हा हो का, इथनं बघा जास्त करून मस्त पाणी आले. वाव कसलं पाणी आले बघा. बघा इथनं पण मस्त पाणी आले. चला तर मग चला, लय पाणी आले. हे आत्ता लावले बरं काय, पहिलं काय नव्हते जाळी बिळी मकर मध्ये नाही, म्हणजे आत्ता लावले तर पहिले तर सरळच चालायचे.